आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा आता उडायला सुरुवात झालेली आहे. उमेदवारांनी आता प्रत्यक्ष प्रचाराची सुरुवात केलेली आहे. त्यामुळं घरोघरी संपर्क सुरू झाला आहे, भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. सगळेच उमेदवार, त्यांचे नातेवाईक, त्यांचे कार्यकर्ते हे आता प्रचारात गुंग झालेत. त्यामुळे एकूण कोल्हापूर शहर आता प्रचारमय झालेला आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 9 मधील काँग्रेसच्या उमेदवार विद्या सुनील देसाई यांचा परिचय. सुनील देसाई गेले 20 ते 25 वर्षे समाजकारण आणि राजकारणात असणारं व्यक्तिमत्व. म्हाडाचे 4 वर्षे ते सदस्य देखील होते. यापूर्वी 2 वेळा त्यांनी निवडणूक लढवली, पण अतिशय थोडक्यात त्यांचा पराभव झाला. पण पराभव झाला म्हणून ते थांबले नाहीत. त्यांचं सामाजिक काम कायम सुरू राहिलं. गेल्या 20 वर्षापासून त्यांच्या कामात खंड कधीच पडला नाही. पद असू दे किंवा नसू दे, लोकांची सेवा करायचं, लोकांना मदत करायचं, लोकांच्या अडीअडचणीला धावून जायचा हा सुनील देसाई यांचा स्वभाव आणि तोच स्वभाव विद्या देसाई यांचा. सगळ्यांची संपर्क त्यांचाही निश्चितपणे आहे. सगळ्याचा आपुलकीनं वागणारं व्यक्तिमत्व म्हणून विद्या देसाई यांचं नाव आहे. सुनील देसाई यांनी 900 बांधकाम कामगारांच्या संदर्भातल्या अनेक ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. राजोपाध्ये नगर असू दे, बीडी कॉलनी असू दे, दत्तनारायण कॉम्प्लेक्स असू दे किंवा ज्योतिबा मंदिर, या सगळ्या भागात सुनील देसाई यांनी अतिशय चांगलं काम करत असताना 900 बांधकाम कामगारांना त्यांच्यापर्यंत ती योजना पोहोचवली. त्यातल्या 600 महिलांना जवळजवळ लाडक्या बहिणीचा लाभ त्यांनी मिळवून दिला. 140 मुलांची फी बांधकाम कामगारांच्या त्यांनी स्कॉलरशिप मिळवून दिलेली आहे. 600 बांधकाम कामगारांच्या घरात भांडी पोच झाली ते त्यांच्या प्रयत्नामुळेच. जवळजवळ 40 कुटुंबाच्या मुलीच्या लग्नात ही मदत त्यांनी केलेली आहे. सर्व मंडळांचा अतिशय चांगला संपर्क आहे. मंडळांना नेहमी मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून सुनील देसाई यांचं नाव आहे. 20 वर्षे समाजसेवा म्हणून काम करत असताना राजोपाध्ये नगरमध्ये जो काय महाप्रसाद होतो त्यात सगळ्यात सिंहाचा वाटा हा निश्चितपणे सुनील देसाई यांचाच असतो.
दत्त मंदिरचं बांधकाम त्यांनी पुढवून केलं. बीडी कॉलनीमधलं दत्त मंदिर असू दे, ज्योतिबा मंदिर असू दे, तिथं फरशी बसवून दिली. महादेव मंदिर पूर्ण करण्याचं मोठं काम त्यांनी केलं. म्हणजे मंदिरांच्या एकूण उभारणीत त्यांचा पुढाकार, त्यांचा सिंहाचा वाटा होता. भागातील अनेक रस्ते त्यांनी केले. म्हणजे त्यांचे काका दिलीप देसाई हे आणि माजी आमदार मालोजीराजे यांच्यापासून अनेकांच्याकडून निधी आणून त्यांनी पहिला रस्ता बीडी कॉलनीतला त्यांनी केलेला आहे. भागातील सगळ्या उपक्रमात नेहमीच देसाई परिवाराचा सहभाग हा निश्चितपणे असतो. गोखले कॉलेजच्या माध्यमातून अनेकांना प्रवेश देणं असू दे किंवा फी कमी करणे, फी रद्द करण्या अशा प्रत्येक शैक्षणिक कामातही सुनील देसाई, विद्या देसाई यांचा पुढाकार निश्चितपणे आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे आत्ते भाऊ, पद नसतानाही अतिशय चांगलं काम त्यांनी केलं, कारण शिक्षण महर्षी MR Desai यांचे ते पुतणे, आमदार दिलीप देसाई यांचे चुलत भाऊ सुनील देसाई आहेत. त्यामुळे विविध माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. सर्वपक्षीय आंदोलनात सातत्यानं सक्रिय सहभाग त्यांचा निश्चितपणे असतो. महिलांच्यामध्ये सौ विद्या देसाई यांचाही नेहमीच सक्रिय सहभाग असतो. शांत आणि संयमी व्यक्तिमत्व आहे. म्हाडाचे सदस्य असताना सुनील देसाईंनी जवळजवळ 35 जणांना फ्लॅट मिळवून दिले. झोपडपट्टी विभागात अनेक मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला. म्हणजे एकूण काम करणारा, 24 तास उपलब्ध असणारा, सर्वांशी मिळून मिसळून वागणारा आणि लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यकर्ता म्हणून सुनील देसाई आणि विद्या देसाई यांचं नाव घ्यावं लागेल. साने गुरुजी वसाहत असू दे, राजोपाध्ये नगर असू दे किंवा बीडीचाळ असू दे, या सगळ्या प्रभागात गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करण्यात पुढाकार असणारं हे देसाई कुटुंब. आता हे देसाई कुटुंबाच्या वतीने विद्या देसाई या काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. आमदार सतेज पाटील यांनी या भागात प्रचाराचा धडाका लावलेला आहे. त्यामुळे एकूणच प्रचाराला आता रंगत आलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं चौघे मैदानात उतरलेले आहेत. विद्या सुनील देसाई या काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरलेले आहेत. एक वारसा म्हणजे शिक्षण महर्षी MR Desai, चुलत बंधू दिलीप देसाई यांच्याशिवाय एक शैक्षणिक, राजकीय, सामाजिक वारसा सुनील देसाई, विद्या देसाई हे जपत आहेत. काम चांगलं केलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावर ते आता पुन्हा महापालिकेच्या मैदानात उतर. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.